बघू शकता, दोन्ही पण भलेमोठे साप आहे आपण रेस्क्यू केलेले. लोकांना कळवत जा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश इथून का?
हे काढ रे, व्हिडिओ काढ रे.
तर मित्रांनो, आपण kopargaon तालुक्यातील कोकणठाम गावामध्ये आलेलो आहे. तर भाऊ, तुमचं नाव काय?
सुनील जगन्नाथ दिवर.
सुनील जगन्नाथ दिवर यांनी आपल्याला फोन केला होता अगोदर. एक तर त्यांचे बंधूही वाटतं, त्यांनी आपल्याला फोन केला होता. तर त्यांनी दोन साप बघितलेले आहे घराच्या बाजूलाच. आपण एका ठिकाणी रेस्क्यूला होतो, सावळमध्ये रेस्क्यू करून आता तिथून निघालो होतो डायरेक्ट गाव कोकण ठाम.
आले आले आले. हा हा, साप धरतो थांब.
हे सरपण काढावं लागेल.
2 मिनिटं साप धरतो थांब.
तिकून कुठं नाही.
एक तिथं उतरावं लागेल. हे सरपण काढायला घ्या. ती पिशवी
पिशवी तिथं.
ती गाडीवरली पिशवी आणली का?
नाही.
हा, एक इथं उकरावं लागेल बरं का. हे सरपण
बनवून टाकला होता का?
नाही.
पिशवीत नाही गेलं.
गेलेला आहेत. एक एक बिळामध्ये गेलेला आहे घराच्या बाजूलाच आहे. भयभीत झालेले सर्वजण. तर मित्रांनो, दोन साप होते. एक साप या बिळामध्ये गेला, आपण त्याला बाहेर काढू. बाकीची पब्लिक जमा झालेली आहे, इथं बघू शकतात. अख्खं गाव जमा झालेलं आहे. कोकण गाव परिसरामध्ये सर्वजण, लहान मोठे सर्वजण भयभीत झालेले होते. सकाळपासून 7 वाजेपासून त्यांनी साप बघितलेला आहे वाटतं. नाही, आजीच्या घराच्या बाहेर साप निघलेला आहे. पण मग आजी पण, आम्ही पण थकलेलो आहे जाम. आजी मेहनत
कुठं आहे पावडं द्या बरं एखादं.
आजी पण मेहनत करते.
पावडं द्या.
तू पण शहादेव एक सहकारी माझा आणि ती आजी पण मेहनत करते. बघू शकता, झाड आहे. लहान बाळ, लहान लहान जिथं मुलं असतात खेळत राहतात. ते सर्वजण धावलेले आहेत. तर माती आणि बिळामध्ये आजी पण भरपूर मेहनत करते.
ही खालची आली दोन.
इथं बाजूला झाडापाशी इथं त्यांचं बाथरूम वगैरे, लहान पोरं ये जा करतात, भीती सर्वांची. बिळामध्ये साप शिरलेला आहे. केली भाऊंनी पण भरपूर खोदाईचं काम केलं इथं. तिथं दोन साप होते, जुळण चालू होती तिथं. आजीनं तर भरपूर मेहनत केली. बघू शकतात, दोन सापांना आपण व्यवस्थित रीते रेस्क्यू केलेलं आहे. तर पब्लिक बघू शकतात.
इकडे मोकळ्या पटावर घेऊ ना. ते काय उठ उठ.
तुमचं इन्स्टाला आयडी का?
हे शेडवर सोडत आहे का?
हा हा, गावामध्ये बघू शकतात की पब्लिक जमा झालं, पूर्ण गाव जमा झालेलं आहे साप बघण्यासाठी. आपण तिथं सुरक्षित तिथे एका पिशीमध्ये भरले, ते दोन्हीला एका पिशीमध्ये जमा करू आपण. यांनी बरीचशी मेहनत केली तिथं मोकळ्या पटांगणात. तिथं बघू शकतात सगळं गावाची
हे सगळे बाजूला असे.
सर्वजण जमा झालेले आहेत.
आजींची पण भयभीत दूर झालेली. आजी पावडं घेऊन येत आहेत. तर आजी ना भरपूर मेहनत केलेली.
काय झालं? आपल्या घरी सोडायचे का?
केवढे मोठे बा पारे.
साप बघण्यासाठी भरपूर जण जमा झालेले आहेत. बघू शकतात मित्रांनो, गावामध्ये साप निघाल्यानंतर कशी हालत होती ना. आजीबाईने तर भरपूर, आजीबाई तर वैतागली होती फार. तिची कुऱ्हाड पावडं. आजीना भरपूर मेहनत केली दोन्ही साप काढण्यासाठी. बघू शकतात, एक 60-65 वर्षाच्या आजीनं आपल्याला भरपूर मदत केली का त्याच्या घरापाशी. आजीबाईची भीती दूर झालेली आहे दादा.
ते स्वतः हातात साप घेणार आहे मला.
भयभीत दूर झालेली आहे. सर्वजण भयभीत भयमुक्त झालेले. आजीचे लहान लहान पिल्ल आहे, त्या पिल्लांमुळं आपल्याला साप पकडावं लागले दोन्ही पण. आजी आनंद झालेला आहे, साप पकडल्यानंतर भरपूर आनंद झालेले आहेत. दोन भले मोठे साप आपण इथं रेस्क्यू केलेले आहे. बघू शकतात, मिळून सध्या धामण जातीचे आणि नाग जातीचे सापांचा मिलन ब्रीड चालू आहे. तर एका ठिकाणी 2-3 साप आढळू शकतात. तर मिलन ब्रीड चालू आहे सध्या. घराच्या बाजूलाच होते लहान लहान पोरं, गावात एकदम गावाच्या सेंटरमध्येच आहे. बघू शकता, दोन्ही पण भले मोठे साप आहे आपण रेस्क्यू केलेले. बघू शकतात या.
काढ रे.
आपण या सुरक्षिततेने दोन्ही सापांना पकडलेले आहे. जर का आपल्या परिसरामध्ये कुठं पण साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
हे काढ रे, व्हिडिओ काढ रे.
साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
हे तुमचा व्हिडिओ काढ.
तर दोन्हीला आपण बॅगेमध्ये दोन्हीमध्ये सेफ्टीमध्ये पॅक करू.
व्हिडिओ काढ.
फोटो काढा ना पोरं पटपटा.
दोन्हीला आपण एका गोणीमध्ये पॅक करून देऊ.
ते मोठं होतं काळं आणि दुसरं बारीक आहे.
एका गोणीमध्ये दोन्हीला आपण रेस्क्यू केलेलं आहे. तर काही वेळामध्ये आपण त्याला निसर्गाच्या आव्या डाव्या जंगलामध्ये आपण सोडून देऊ. तर जर का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
नंबर घ्या, फोन नंबर.
सर्वांची भयभीत दूर झालेली आहे. मुळात म्हणजे आजीबाईची भीती दूर झालेली आहे. तर सर्वजण <laughs> साप बघितल्यानंतर एकदम शांत रीतीने झालेले आहेत. दोन्ही मित्रांनो, दोन साप आपण पकडले जातात इथं पर्यावरणामध्ये आडवं राहतो. एक गेलेला आहे, दुसरा पण त्याच्यासोबत.
तळ्याचा भाग. दोन्ही साप आपण निसर्गमुक्त केलेले आहेत. दोन्ही मस्त गारव्याला तळ्याचा भाग आहे.